तर प्रेक्षकांनो, आज chotyaBayochiMothiswapn या मालिकेचा रिव्ह्यू आपल्याला जरा इंटरेस्टिंग ऐकायला मिळणार आहे. सुरुवातीला आपण बघतोय बयो नेहमीप्रमाणे विशालला टाळत असते. विशाल तरी म्हणतो, अगं ऐक माझं, मला महत्त्वाचं बोलायचं आहे तुझ्याशी. मग बयोला वाटतं काल रात्रीच्या विषयाबद्दल बोलतोय की काय, म्हणून ती काम आहे म्हणून निघून जाते, त्याला टाळते. आता इकडे या सौदामिनीने पोटेला जबाबदारी दिली आहे सरस्वतीचा छळ करायची आणि इतका छळ करायचा, इतका छळ करायचा की तिला जीव नकोसा झाला पाहिजे म्हणे. हे तर पोटे सरांचं आवडतं काम आहे, त्यामुळे ते पटकन तयार होतात आणि म्हणतात, मॅडम नाईट ड्युटीचं काम आहे, माझा डोळा वगैरे लागला तर? सौदामिनी म्हणते, डोळा लागू द्यायचा नाही आहे, तुम्हाला जे काम सांगितले ते जबाबदारीने करा. मग पोटे सर, हो हो मॅडम हो, काही हरकत नाही आहे. <laughs> तर अशा प्रकारे यांचं काम डन झालं आहे. तर आता बयो सामान भरत असते मोकल काकूंचं, बहुधा ती ते सामान लपवतीये कारण त्यांची मुलं येणार आहेत ना. आता या अंकिताला वाटतं ती चोरीच करतीये. मग बयो म्हणते, तुझं डोकं त्या इरासारखंच तिरकं चालतं काय, चोरी कशाला करू मी, जे करतीये ते मोकल काकूंच्या भल्यासाठी करतीये. अंकिता म्हणते, मला सांग अशी कोणती चोरी असते ग की समोरच्याचं भलं होईल? बयो म्हणते, अगं बाई सगळं सांगेल मी तुला, पण फक्त आता लक्षात ठेव, घर स्वच्छ ठेव, उद्या दोन पाहुणे येणार आहेत आपल्याकडे. अंकिता म्हणते, कोण पाहुणे येणार आहे, मला व्यवस्थित सांग सगळं, आणि तू कुठे चालली आहेस? बयो म्हणते, तुला सगळं सांगते मी, फक्त मला आता जाऊ दे, मला हॉस्पिटलला जायचं आहे, उशीर झाला आहे. अंकिता म्हणते, ए तुझं काय चाललं आहे ना ते आधी मला सांग हं बयो. बयो म्हणते, अगं म्हटलं ना तुला सांगते मी, फक्त तू घर नीट ठेव. अंकिता विचार करते, हिचं रोज रोज काय असते यार हॉस्पिटलमध्ये. तर पोटे सरांनी आता बयोला त्रास देण्यासाठी त्या सलाईनचं स्टँडच लपवून ठेवलं आहे, पण आता नेमकी बयो पटकन तिथे येते, त्यामुळे पोटे सरांची धांदल उडाली आहे आणि पोटे सरांना काय बोलावं ते कळेना. ते जरा घाबरत घाबरत बोलतात, तू आलीस, किती उशीर केलास तू, आणि असा उशीर करावं का, डॉक्टर व्हायचं आहे ना तुला, सेकंदा सेकंदाचं महत्त्व पाहिजे तुला. बयो म्हणते, हो सर सांगा मला आज काय काम आहे. आता या सौदामिनीने मुद्दाम नाईट ड्युटीवाले सगळे कामगार म्हणजे जे दवाखान्यात काम करत असतात ते सुट्टीवर ठेवलेत आणि बयोला कामाला ठेवलं आहे. आता बयो स्टँड शोधत असते, तिला सलाईन लावायला सांगितले पोटे सरांनी, स्टँड काही सापडेना. मग आता हे पोटे सर म्हणतात, तू घेऊन उभी राहते. बयो म्हणते, असं कसं इतक्या वेळ घेऊन उभी राहणार मी, माझा हात दुखेल ना. त्यावर पोटे सर म्हणतात, तो तुझा प्रश्न आहे, मी जे काम सांगितले त्यात चूक व्हायला नकोय बघ, नाहीतर मी सौदामिनी मॅडमला सांगतो तुला जास्ती त्रास होत असेल तर. मग बयो म्हणते, नाही नाही नको नको राहू द्यात. प्रेक्षकांनो म्हणजे अजून बयोच्या छळाची मर्यादा संपलेली नाही आहे, सहन करायची हां. तर आता बयो ते स्टँड घेऊन मस्त उभी आहे बिचारी आणि पोटे सर जरा डुलकी काढताय. 2 दिवसापासून नाईट ड्युटी होती म्हणे त्यांना, त्यामुळे जरा त्यांना झोप आली आहे आणि झोपेतही म्हणतात, नीट नीट व्यवस्थित काम करा. बयो कमाल आहे बाबा बयोची. बयोने ते हातात धरलंय आणि असं खूप वेळ अशीच उभी आहे ते सलाईन जवळपास संपेपर्यंत. आता बरोबर विशाल तिथे आलाय आणि बयोला रेड हँडेड पकडलाय. आता विशाल तर आल्या आल्या असा बयोकडे बघतो, मग बयो जराशी घाबरते आणि पोटे सरांना बघतो. पोटे सर मस्त घोरत असतात. बयो पोटे सरांना उठवायला जाते, विशाल तिच्या हातातनं सलाईन घेतो.
बयो म्हणत असते, सर विशाल सर आले आहेत. आता पोटे झोपेतच बडबडताय, तो इथे कशाला आला, त्याला म्हणा तुझं तुझं काम कर. बयो म्हणते, सर खरंच विशाल सर आले आहेत. मग आता डोळे चोळत बिचारे पोटे सर उठलेत, कशाला पोटे सरांची झोपमोड केली बरं. <laughs> असो, गमतीचा भाग म्हणजे पोटे सर उठल्या उठल्या म्हणताय, अरे काय ना विशाल, जरा नाईट ड्युटी होती माझी 2 दिवसापासून, त्यामुळे जरा चुकून डोळा लागला रे. आता विशाल पण त्यांच्यावर पलटवार करतो आणि म्हणतो, असं कसं चुकून डोळा लागला सर, पेशंट आपल्या भरोशावर इथे असतात ना, आणि नाईट ड्युटीमध्ये तुम्ही कसे काय झोपताय. आता पोटे म्हणतात, तुला सांगितलं ना एकदा चुकून डोळा लागला म्हणून, सौदामिनी मॅडमला सांगू नकोस. विशाल म्हणतो, असं कसं सांगू नको, पण हिला असं नाईट ड्युटीला का बोलवलंय आणि ही असं हातात घेऊन का उभी होती सलाईन, स्टँड कुठे आहे सलाईनचं. आता विशालने चांगली शाळा घेतली आहे पोटे सरांची. आता पोटे सर म्हणतात, स्टँड नाही आहे ॲक्च्युली. विशाल सर म्हणतात, स्टँड नाही आहे. पोटे सर म्हणतात, मी तिला म्हटलं होतं स्टँड शोधा, तर तिने शोधलं नाही, त्याला मी काय करू. विशाल आता इकडे तिकडे बघायला लागतो आणि ते स्टँड त्याला तिथेच खाली दिसतंय. बयोला आता राग येतोय, पोटे सर खोटं बोलतायत म्हणून. असो, पण विशालने ते स्टँड शोधलंय आणि वर काढलंय. आता पोटे सर लगेच ततपप्प करतात आणि म्हणतात, अरे हो का, इथे होतं होय, काय ग सरस्वती तुला स्टँड का नाही सापडलं. <laughs> विशाल म्हणतो, हे काय आहे, म्हणजे त्याने स्टँड दाखवल्या दाखवल्या पोटे सर लगेच सारवासारव करतात, अरे अच्छा अच्छा, अरे लक्षातच नाही आलं रे, बघितलंच नाही बघ तिने व्यवस्थित, काय तू पण असं तुला धरावं नसतं लागलं ना सलाईन, तुझं किती वेळ वाया गेला बघ बरं सरस्वती. तर पोटे सरांची शाळा अशी घेतली विशालने. तर पुढे आपण बघतोय, खरं तर मला हे दृश्य स्किप करायचं होतं आज रिव्ह्यूमध्ये, पण मुद्दाम सांगतेय प्रेक्षकांनो की हे अत्यंत चुकीचं आहे. मोकल काकू घरी नाही आहे याचा फायदा घेऊन इरा रोज तिथे येऊन पार्ट्या करते. अंकिता तिला रोकत असते, पण ती अंकितालाच ओरडते आणि म्हणते, तू उगाचच माझी आई वडील होऊ नकोस, मैत्रीण आहे तर मैत्रिणीसारखी राहा. आता बरचशी दारू पिल्यानंतर ती अंकिताला म्हणतीये की मी तुला कविता ऐकवते, पण अंकिताला फारसा इंटरेस्ट नाही आहे तिच्या कविता ऐकण्यात, पण तरी पण इराने तिला बळजबरी काही कविता ऐकवल्याच. पण आता अंकिताला खरं तर त्या अजिबात नाही आवडल्यात, हे तिच्या चेहऱ्यावरनं दिसतंय. पण आता बळजबरीचा रामराम करायचा म्हणून छान आहे छान आहे, एक नंबर आहे, कमाल आहे असं ती कौतुक करते, कारण इरा ते तिच्याकडनं करवून घेत असते. तेवढ्यात आरव आलाय तिथे. अंकिता दार उघडल्या उघडल्या घाबरते, ती पुन्हा त्याच्या तोंडावर दरवाजा लावते आणि म्हणते, थांब आरव जरा एक मिनिट बाहेरच थांब. आता ती इराला सांगते आरव आलाय आणि तिथे असलेला सगळा हा पसारा या दोघी आवरतात, पण काही गोष्टी तशाच राहून जातात. आता ही अंकिता आरवला म्हणते, ये ना आरव. आरव म्हणतो, इरा आहे का घरामध्ये? अंकिता म्हणते, हो आहे ना, ये ना. आता अंकिता जरा घाबरली आहे कारण समोर बरेचसे नाश्त्याचे प्रकार असतात, त्यामुळे आरवला सगळा प्रकार लक्षात येतोच. त्यामुळे आरव जरा चिडतो इरावरती आणि तिला म्हणतो, काय हे इरा, तू पुन्हा दारू प्यायलीस ना? इरा तू बरोबर वागत नाहीयेस. आता लगेच इरा म्हणते, नाही नाही मी कुठे काय काय नाही, अंकिताला विचार हवं तर. आता अंकिता जरा भामट्यासारखी <laughs> बघायला लागते, पण आरव तिला म्हणतो, अंकिता तुला माझी शपथ आहे, खरं खरं सांग. आता अंकिता नक्कीच आरवलाच प्रेफरन्स देणार. लगेच ती सगळं पोपट्यासारखं बोलते की हो इथे बसून इरा दारू पित होती, त्यामुळे आता आरव खूप चिडतो इरावरती. पण इरा आता अंकितावर चिडते आणि म्हणते तुला तर मी बघून घेईल आता अंकिता, काय गरज होती याला सांगायची. आरव म्हणतो इरा घरी बाबा काळजी करतोय आणि तू इथे येऊन बसली आहेस, तुला काहीच कसं वाटत नाही? तिने खरं बोललं म्हणून तू चिडलीस आणि तू हे घाणेरडे प्रकार करतीये त्याचं काय? पण इरा काही न उत्तर देता चिडून तिथून निघून जाते. आता अंकिता आरवला प्रॉमिस करते की तुला आवडत नाही ना, यापुढे आता इथे असं काहीच होणार नाही, आणि आरव गेल्यावरती लाजते. असो, पण आता विशालने बयोला चांगलंच धारेवर धरलंय. तिला विचारतोय की काय हा प्रकार आहे, तू का आली आहेस नाईट ड्युटीवर, मला हे सगळं कळलं पाहिजे हां सरस्वती. बयो त्याला सांगतच नसते नेहमीप्रमाणे, पण आता विशाल म्हणतो, म्हणजे त्याने तिचीच ट्रिक वापरली असं म्हणायला हरकत नाही आहे. तो म्हणतो तिला तुला माझी शपथ आहे, सांग सगळं. मग आता बयोने सांगितलंय की सौदामिनी मॅडमनी मोकल काकूची धमकी दिल्यामुळे मी हे सगळं करतेय. आता विशाल खूप चिडतो आणि म्हणतो काय सांगतेस, ही बाई आहे का कोण आहे? आधी तर माहिती होतं मला की आई व्हायच्या लायकीची नाही आहे, पण ही जनावर आहे, ही हे हॉस्पिटल चालवते ही की कत्तलखाना. आता बयो म्हणते सर प्लीज तुम्ही त्यांना काही बोलू नका, म्हणून मी तुम्हाला सांगत नव्हते. आणि तसे आता आपल्यासाठी मोकल काकू महत्त्वाचे आहेत, त्यांची मुलं येणार आहेत उद्या, आपण त्याकडे लक्ष देऊया. आणि तुम्ही जर त्या बाईला आई मानतच नाही तर तुम्हाला या गोष्टीमुळे फरक पडायलाच नको ना, जाऊ द्या, तुम्ही नका लक्ष देऊ या गोष्टींकडे. आता असं बोलून ह्या बयोने पुन्हा एकदा सौदामिनीचा विषय टाळलाय. तर आता गौतमी आणि इरा काहीतरी बघत असतात लॅपटॉपवर का मोबाईलवर. तेवढ्यात आरव येऊन इराच्या सगळ्या प्रकाराबद्दल गौतमीला अलर्ट करतो, मम्मा हिचं हे हल्ली खूप वाढत चाललंय. पण गौतमी खूपच कॅज्युअली घेते या सगळ्या गोष्टी, अरे तिची लाईफ आहे, करू दे ना तिला एन्जॉय. आरव म्हणतो मम्मा एखाद्या वेळेला ठीक वाटतं, पण हिचं नेहमीच वाढत चाललंय. आता इरा आरववरच ओरडते. खरं तर आरवने मोठ्या भावाचं कर्तव्य अगदी व्यवस्थित केलंय, पण इरा त्याला म्हणते माझी लाईफ आहे, मी एन्जॉय करेल, त्या बयोसारखं मला संस्कारी बनवायचा प्रयत्न करू नकोस आणि मी तुझ्यासारखी नापास होत नाही. आता आरवलाच ही विनाकारण बोलतीये, म्हणजे चोर ते चोरवर शिरजोर असा प्रकार सुरू आहे. तेवढ्यात तिथे बयो येते आणि म्हणते आरव दादा मला बोलायचंय तुझ्याशी. गौतमी म्हणते ए काय बोलायचंय का त्याच्याशी, इथेच बोल काय बोलायचं ते. मग आता बयो आणि आरव दोघं जण जरा कोडवर्डमध्ये बोलतायत. बयो म्हणते आरव दादा ते पेपर आणलेस का तू? आरव म्हणतो हो अगं आणलेत. गौतमी म्हणते कसले पेपर? आता आरव म्हणतो अगं मम्मा तिला नोट्स म्हणायचं होतं. बयो म्हणते हो विशाल सर पण येणार आहेत, त्यामुळे आता लवकर आवरते मी काम. मग गौतम लगेच इरा उभी राहते आणि म्हणते काय कोण येणार आहे? आता आरव म्हणतो तुला काय करायचं आहे गं, तू कशाला आमच्या मध्ये मध्ये करतेस? इरा म्हणते नाही मला कळलं पाहिजे काय चाललंय तुमचं. आरव म्हणतो तू आत्ताच म्हणलीस ना मला माझं लाईफ एन्जॉय करू दे, मग तू आमच्या भानगडीमध्ये नाही पडायचंस, कळलं का तुला? इराला हा टोमणा जबरदस्त लागलाय. आरव आणि बयो आता निघून गेले. तिकडे पोटे सर सौदामिनीला कालचा प्रकार सांगतात की विशाल तिथे आला होता, मॅडम माझं ऐका तुम्ही, त्या विशालचं आणि त्या सरस्वतीचं नक्की काहीतरी भानगड आहे बघा. आता ही सौदामिनी म्हणते पोटे तुम्हाला जे काम सांगितलं ते तुम्ही केलं नाही. पोटे सर म्हणतात मी काय करणार, तिथे विशाल आला होता ना.
आणि तुम्ही त्याला नसते प्रमोशन देऊन ठेवलेत अजून. दुष्यंत म्हणतो, तू इतका त्रास देतेस त्या मुलीला, पण काही फरक पडतो का? तो विशाल येऊन तिला वाचवतो. सौदामिनीचा खरं तर आता संताप झालाय. इकडे बयो विशालशी बोलते आणि त्यांचं मीटिंग ठरली आता, कारण मोकल काकूंचे मुलं येणार आहेत ना, त्यांना आता पुढचं प्लॅनिंग करायचं आहे. आता ही सुमनला सांगते की लवकर कामं आवरू आपण. सुमन पुन्हा विशालचा विषय काढते आणि म्हणते, तुला छान वाटतं ना विशाल सरांशी बोलून बयो, खरं सांग मला. बयो म्हणते, अगं आते तसं काही नाही आहे, तू कामं आवर बरं लवकर, आता नसते विषय काढू नकोस. इकडे पोटे सर सौदामिनीला म्हणतात, मॅडम माझं ऐका, त्या विशाललाच तुम्ही या हॉस्पिटलमधून काढून टाका, म्हणजे सगळे प्रश्नच सुटतील. तर आता सौदामिनी म्हणते, पोटे तुम्हाला दिलेली जबाबदारी तर तुम्हाला नीट करता आली नाही आणि आता कशाला उगाचच कांगावा करताय. पोटे म्हणतात, मी काय करणार, तो विशाल तिथे आला ना. आता सौदामिनी म्हणते, मी त्या सरस्वतीला सोडणार नाही आता, आता असा हिशोब करते ना तिचा सगळा अगदी व्याजासकट. आणि प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला. आता पुढे आपण बघणार आहोत की मोकल काकूंची दोन्हीही मुलं आली आहेत आणि आता या गौतमीला आणि सौदामिनीला शंका आली आहे की बयो नेमकं काय प्लॅन करतीये. ही गौतमी त्या सौदामिनीच्या डोक्यात घालते की बयोचं काहीतरी गौडबंगाल सुरू आहे. पण आता बयोने मोकल काकूच्या मुलांना 440चा झटका दिलाय, कारण तिने जिवंत असलेल्या मोकल काकू गेल्यात असं त्यांच्या मुलांना सांगितलंय. त्यामुळे आई गेल्यानंतर या मुलांना आईबद्दल काही माया येते का मनामध्ये, हे कदाचित बयोला बघायचं असेल. बयोचं हे लॉजिक मला पटलंय प्रेक्षकांनो, की माणसं दूर गेल्यानंतरच त्यांची किंमत कळते. तर आता बघूयात मोकल काकूच्या मुलांना काय फरक पडतोय मोकल काकू नसल्यानंतर. बयोचा प्लॅन चांगला आहे, पण आता तो कसा वर्क होतो ते पुढे बघूयात. रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, धन्यवाद.